नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळ सकाळ आता नाही का कडक ऊन पडायला लागलं का, आज निरभ्र आकाश आहे, एक पण ढग दिसणार नाही, एकदम मोकळा आभाळ झाला का. आता आजपासून पावसाचे लक्षण पूर्णपणे पडून गेल्यावर मित्रांनो, पाऊस वगैरे आता काय येणार नाही. आता तिथून पुढं ऊन पडायला, कडक ऊन पडायला सुरुवात होईल. आणि म्हणजे जास्त ऊन नाही, म्हणजे थंडी तर राहणार आहे. होळी हो होळीनंतर जेव्हा होळी पेटते त्यानंतर खऱ्या अर्थाने थंडी कमी व्हायला सुरुवात होते, पण आता ऊन ना दिवस दिवसात ऊन कडक पडायला सुरुवात झाली आहे मित्रांनो. मित्रांनो, चला आपल्याला आज ना आपल्या गावामध्ये थोडंसं ग्रामपंचायत थोडंसं काम होतं आणि तसं आपले शेवाळे मामा जे आहेत त्यांच्याकडे पण भेटायला जायचं, थोडंसं काम आहे त्यांच्याकडे. तर पहिले गावात जायचं, आपल्या ग्रामपंचायत थोडंसं काम आहे ते ते आटपून घेऊ, मग मामाकडे येऊ बरं का. शिवा पण रिकामा घरी बसला तर शिवाला सुट्टी आहे शाळेला, शिवाला पण घेऊन जाऊ आपण गावामध्ये आणि आपण गावातलं काम आटपून लवकर घरी येऊन आपल्याला मल्चिंग काळात झालं त्याला होलं पाडायची आणि डोंगर लावायचे, तर ती पण तयारी करायला सुरुवात करू. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला जाऊया गावामध्ये. काल आपण पसरवलेले मल्चिंग आणि आता आपण निघालो गावामध्ये. पटकन गावात जाऊ, गावातलं काम आटपू आणि लवकर घरी येऊ आपण. चला येऊ जाऊ गावात. आपलं ग्रामपंचायत कार्यालय अंगोलं इथं काम आहे आपलं, आतमध्ये जाऊ आपण, काम करून घेऊ. मित्रांनो, गावातनं आपण घरी आलो बरं का. वावरात कांदे कांदे कापताय तर त्यांना गमील वगैरे नेऊन दिले. आता आपल्या गायांना पाणी पाजायचं आहे, तर पटकन गायांना पाणी पाजून घेऊ आपण एकदा. शिवांश, गमील कुठं आहे? गमील कुठं लांबीला पाणी पाजायचं? हां, गमील शोधतो पटकन. पाय कुठं पटकन आंबीला पाणी पाजायचं आपलं. गम्मी कुठं ठेवलं तू? कुठं ठेवलं गम्मी? हरून गेलं. बरं ठीक आहे, जाऊ गमीला आणतो मी. जर गम्मी नाही याच्यात पाणी पाज, पकड पटकन, याच्यात पाणी पाज. गमील नाही, याच्यात ठेव पाणी. चल पटकन. हम्म, हे घे, याच्यात पाजायचं. जा, पाणी आलं पाहिजे एकदा धुवून घे तिकडे. धुवून घे एकदा ते गाडीत लगेच ठेवून काही तर ठेवू एकदा. तू धुवून काढू ना आपण त्याला, धुवून काढ एकदा थोडंसं. ठेवायचं पुढं,
शांती
सांडून दिलं त्यांना. ठेव ठेव. काय करते आंबी? आंबी काय करते?
मरती खाली पाणी
पाणी पिती?
परत खाली परत एवढे परत खाली परत खाली पाणी
अ खाली पाणी पडतं. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, मी खाली पडून देतो, धरून ठेवलं बघ मी. बाकीच्या गायांना पण ताण लागली, पटापटा सारखं पाणी पा पाणी पाजून घेऊ आणि नंतर मग आपण जेवण करायला भूक लागली, जेवण करू आपण. जेवायचं ना आपल्याला? नाही तुला जेवायचं? जेवू ना. हां बरं घेऊ जेवण करू मग. मित्रांनो जेवण झालं आपलं आता. लेबर आपलं कांदे कापायला वाढले आता, म्हणजे जास्त वेळ नाही, दहा पंधरा मिनटं कांदे कापायचे नसले वाटलं लेबर आलं आपलं. तर कॅरेट भरले, तर कॅरेट पटापटा आपण इकडं आणून टाकून देऊ. म्हणजे आपण कांदे वाळत घातले तर पसरून टाकू तेवढे, जेणेकरून सगळं आजच्या उद्याचे चुकतील. आणि मग नंतर बघू उद्याकडं किंवा सोमवारच्याला मग आपण कांदे भरून घेऊ मार्केटवर का. आपल्याला ना कास काकडी तोडायची होती, पण काकडी आज थांबून देऊ, कारण का उद्याकडं परत शनिवार आल्यामुळं थोडंसं मार्केटला मंदी असते, तर शनिवारी तोडू, तुला सकाळी सकाळी तोडू, जेणेकरून काकडी जास्त फुगणार नाही, माल खराब निघणार नाही या हिशोबाने बरं का. तर पहिले क खालच्या वावरात जाऊ आणि कॅरेट पहिले एक दिवस पांगून देऊ इकडं. त्यानंतर मल्चिंगला आपलं होलं पाडायचं, मग मल्चिंगला होलं पाडायला येऊ. मित्रांनो आपण ना सर्व कांदे पसरून टाकतोय, जेणेकरून चांगले कडक वाळतील या हिशोबाने बरं का. चला बायांचे कॅरेट उचलायचे बाकी, तर पटापटा कॅरेट उचलून घेऊ आपण. मित्रांनो आपले आता नाही का कांदे कापून सारे झाले बरं का, बाया गेल्या आता. आपण जो घरी आता शिवा झोपेतून उठला, शिवाकडे लक्ष द्यावं लागेल. काकडी तोडायचा प्लॅन कॅन्सल आपला, काकड्यावर तोडू आता, शिवाला सांभाळू. मित्रांनो आपलं ट्रॅक्टरचं स्टार्टर आहे ना थोडंसं पट्टा खराब झाला, म्हणजे आपलं चालू व्हायला प्रॉब्लेम होतो पहिले, तो माहिती असेल तुम्ही मागचे ब्लॉग बघितले असेल तर. हा नट जो आहे ना पूर्ण आतमधून बॉडीचं खराब होऊन गेला तर का. तर हा नट आणि त्याला क्लिप टाकून आणले व्यवस्थित. आता त्याला ट्रॅक्टरला जोडून घ्यावं लागतं, कारण का जोडल्याशिवाय पर्याय नाही, त्याला जोडावं लागणार. थोडंसं नट ढिल्ले राहिल्यास वाटायला लागलं मला, बघू आपण, कारण इथं सपाट दिसते आतमध्ये गॅप दिसतोय, थोडं नट वगैरे हात मारून घेऊ आणि मग ट्रॅक्टरला फिट करून घेऊ आपण याला. चला ट्रॅक्टरला फिट करून देऊ इथं. आपण सगळं खोलून नेलं होतं, फिट करून त्याला एक दिवस बसून घेऊ, बसून घेऊ याला आपण एकदा, त्याला बसून घेऊन आपण नट लावून घेऊन त्याला.
खायचं पडले खाली नट कायची पडली.
याची नट खाली पडलं होतं, बरोबर लावतो आता. मित्रांनो ट्रॅक्टरचं स्टार्टर जोडून ट्रॅक्टर चालू करून बघितलं आपण आता. ट्रॅक्टर बस चालू होतोय. संध्याकाळची वेळ झाली, गाईंना सकाळी आपण कुट्टी केली नव्हती, कारण का आपण नाही का इंजिनाचा बेल्ट तुटून गेला होता, कुट्टी मशीनचा बेल्ट तो बेल्ट तुटून गेला होता. आपण नवीन बेल्ट आणला आहे, तर आता गाईंना पहिले कुट्टी करू, कारण का गाईंना भूक लागल्या, ओरडा लागल्या खूप, तर त्या हिशोबाने कुट्टी करून देऊ, त्यांना पोटभर खाऊ घालू आणि नंतर बाकी राहील काम बघू आपण. पण त्याला पहिले गाईंना खायला व्यवस्था करू. गाईंसाठी ना गिन्नी गवत टाकलं आहे, आता ऊसाची वैरण करू बरं का. काकड्याचा प्लॉट आहे ना खूप खराब होत गेला बरं आता, म्हणजे शेवटचा दौरा चांगला होईल, त्यानंतर प्लॉट स्टॉप होऊन जाईल आपल्याला बरं का. इकडं सूर्य मावळतील चाललं आहे संध्याकाळचं पण.
सूर्यकिरणाने ऊन एकदम एक नंबर दिसतो मित्रांनो. आणि आपलं काकडीकडे ना एक शॉर्ट थोडा करून घेऊ आणि प्लॉट थांबून घेऊ आपण. हा प्लॉट उपटून घेऊ, नवीन प्लॉट लावू आपण इकडे वर परत, कारण का काका काकडी उन्हाळा काकडी चांगली लकी राहील असं वाटतंय. बघू काय होतं पुढे नियोजन. पण काकडी काय स्टॉप नाही करायची, जाईल ती जाईल, काकडी चालू ठेवू. आता काहीसाठी वैरण करू एकदा, गिन्नी गवत तोडलं आहे ऊसाचं तोडून देऊ आणि ऊसाची वैरण करून टाकू. ऊस आणि गिन्नी दोन्हीची कुट्टी एकत्र करू आणि मग खायला देऊ गायांना. मित्रांनो सूर्य मावळून गेला आहे. इकडे गायांना कुट्टी संपूर्ण खायला टाकून दिली का निवांत कुट्टी म्हणजे गिन्नी होतो ऊसाची कुट्टी खायला टाकून दिली. शेळ्या अजून आपली वाव खालची वावरताच्या कांद्याच्या, आप्पा आणि शिवा गेले शेळ्या आणायला आणि दिवस मावळून चाल मावळाला येतात मित्रांनो. चला ह्या मावळच्या दिवसात त्या व्हिडिओ थांबू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला.